Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेचे प्रतिभाताई पवार माध्यमिक विद्यालय आणि हौसाबाई सोपानराव कामठे ज्युनियर कॉलेज तसेच प्रतिभाताई पवार प्राथमिक विद्यामंदिर कोंढवा बुद्रुक यांचे वार्षिक स्नेहसंमेलन मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी थाटात संपन्न झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री शाहूराव साळवे साहेब, पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, पुणे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संतोष सोनवणे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन हे उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामटे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदर प्रसंगी बोलताना शाहूराव साळवे साहेब यांनी शालेय जीवनातील विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा आणि आवडीचा प्रसंग म्हणजेच वार्षिक स्नेह संमेलन आणि पारितोषिक वितरण. विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यातील विविध कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं आपली शाळा कॉलेज दरवर्षी वार्षिक स्नेह संमेलन आयोजित करत आहे. संस्थेचे अध्यक्ष जालिंदर कामटे यांनी बोलताना लहानग्यांचा नृत्याविष्कार खरंच वाखाणण्याजोगा आहे. उद्याची पिढी आपले विविध गुण कौशल्य सादर करून सर्वांनाच भारावून टाकत आहे. स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांची कामगिरी पाहून कौतुक वाटले. क्रीडा दिवस संपल्यानंतर स्नेहसंमेलनाचं आयोजन शाळा करत असते. यांच्यात मुख्यतः सर्व विद्यार्थी विविध गुणदर्शन दाखवत आपली कला दर्शवण्याचा उत्तम प्रयत्न करताना आपण पाहत असतो. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांना वाव देत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास शिवाजीराव मरळ, बजरंग वाघ, सुखदेव लोणकर, वसंत कामठे, राजेंद्र कामठे, मधुकर मरळ, चंद्रकांत गायकवाड, रोहित साळवे, गावातील सर्व मान्यवर, शैक्षणिक संकुलातील सर्व शाखांचे शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य भानुदास रिठे यांनी तर आभार मुख्याध्यापिका सुरेखा कोलते यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.